तर पाऊस पडून खूप दिवस झाले आणि बाजारामध्ये अगदी छान अशी मधुमक्का ताजी ताजी स्वीट कॉर्न भेटतात. तर त्याचे आज आपण अगदी छान अशी मसालेदार भाजी बनवणार आहोत. तेही अगदी रेस्टॉरंट ढाबा येथे मिळते अगदी तशा प्रकारे चव आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे मधुमक्का घेतलेली आहे आणि अशा प्रकारे दोन भागामध्ये कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण कट करून घेतल्यामुळे यातील दाणेही अगदी पटापट असे निघले जातात. हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर मग मी इथे त्यासाठी एक कप एवढे मधुमक्क्याचे दाणे घेतलेले आहेत. तर आपण इथे एक कप एवढी मधुमक्का घेतलेली आहे. त्यासाठी मी इथे एक कप एवढं कढाईमध्ये पाणी टाकून घेणार आहे आणि अगदी थोडंसं गरम करून घेऊया. तर तोपर्यंत पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण मधुमक्का छान अशी धुवून घेणार आहोत. पाणी इथे छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण धुवून घेतलेली मधुमक्का टाकून घेऊया. तर हे पहा, इथे पूर्ण असं पाणी आटलेलं आहे. आपली इथे मक्का छान अशी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही खूप सारे व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये तुम्ही मगजबी आणि काजू वापरलेले पाहिले असतील. तर आपण इथे वन टी बी एस पी एवढे तीळ घेतलेले आहेत आणि अगदी दहा ते बारा एवढे काजू घेतलेले आहेत. ते उकळत्या पाण्यामध्ये म्हणजे एक कप पाण्यामध्ये छान असे शिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे पाणी पूर्णपणे आटून घेतलेलं आहे आणि तुम्ही हेच काजू रात्रभर असे भिजून ठेवले तरीही चालतील. त्यानंतर आपण इथे पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण मक्का शिजून घेतलेली टाकून घेणार. तर आपण इथे मक्का अगोदर शिजून घेतलेली आहे. आपल्याला फक्त इथे मक्का थोडीशी अशी क्रिस्पी करून घ्यायची आहे, त्यासाठी आपण फ्राय करून घेत आहोत. थोडासा वरती आतमध्ये शिजलेला फ्लेवर आणि बाहेर थोडीशी अशी क्रिस्पी लागावी त्यासाठी आपण ही नॉनस्टिक पॅनवर थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. हॉटेल रेस्टॉरंटमध्ये थोडासा असा स्मोकी फ्लेवर यावा यासाठी अशा प्रकारे थोडंसं जास्त बटर तेल टाकून अशा प्रकारे पॅन पकडला जातो आणि त्या भाजीची टेस्ट अगदी वेगळी लागते. तुमच्याकडे जर असा हँडलवाला पॅन नसेल तर तुम्ही अशा प्रकारे ट्राय करायचा नाही. माझ्याकडे हँडलवाला पॅन आहे आणि थोडीशी प्रॅक्टिसही लागते. तर खूप छान असा स्मोक आपल्या या भाजीला बसलेला आहे. मी इथे सुरुवातीला दोन मोठे चमचे असं तेल टाकून घेतलेलं आहे. आपण पुन्हा यामध्ये तेल ॲड करण्याची गरज नाही, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला इथे तेल ॲड करून घ्यायचं आहे. आणि आपलं हे तेल ॲड केल्यानंतर आपण यामध्ये एक चमचा भरून असं बटर ॲड करणार आहोत. बटर आणि तेल हे ॲड करण्याचं कारण म्हणजे आपलं बटर जळत नाही. तर त्यानंतर मी इथे एक चमचा असा जिरे टाकलेले आहे. त्यानंतर अगदी कट करून घेतलेला एक गड्डी लसूण ॲड केलेला आहे. तुम्ही हवा तर इथे लसूण थोडासा कुटूनही घेऊ शकता किंवा मग तुम्ही इथे आलं लसूण पेस्टही वापरू. लसूण आपल्याला इथे खूप जास्त ब्राऊन वगैरे करून घ्यायचा नाही, तो कांद्यासोबतही परतला जाणार आहे. अगदी थोडासा परतला गेला की त्यामध्ये आपण दीड मोठा कांदा अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला होईल तितपत तुम्ही कट करून घेऊ शकता.
तर आपल्याला कांदा इथे खूप जास्त असा ब्राऊन वगैरे होऊ द्यायचा नाही. कधीही हॉटेल रेस्टॉरंटसारख्या आपण जेव्हा भाज्या बनवतो तेव्हा कांदा आणि टोमॅटो आपण कशा प्रकारे परततो त्यावर त्याची पूर्णपणे टेस्ट अवलंबून असते. तर त्यानंतर मी इथे तीन असे मोठे टोमॅटो ॲड करून घेतलेले आहेत, तेही अगदी बारीक असे कट करून घ्यायचे. तर आपला इथे टोमॅटो अगदी पटकन असा परतल्या जावा त्यासाठी मी इथे फक्त टोमॅटो आणि कांदा यांना जेवढं मीठ हवं आहे तितक्याच प्रमाणात मीठ घेतलेलं आहे. खूप जास्त असं मीठ घेतलेलं नाही. आपण थोडंसं मका शिजवून घेतानाही मीठ ॲड केलेलं आहे. तर टोमॅटो पूर्णपणे परतून घेण्या अगोदर मी त्यामध्ये one T B S P आणि त्यानंतर one and half T B S P एवढं लाल तिखट ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त इथे तिखट ॲड करू शकता किंवा मग तुम्ही इथे कांद्यासोबत हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. त्यानंतर half T B S P एवढी हळदी powder, one T B S P धने पावडर ॲड करत आहोत. त्यानंतर one T B S P एवढा गरम मसाला घेत आहोत. तर मी इथे एव्हरेस्टचा गरम मसाला वापरलेला आहे. तर या जिन्नस आपण छान अशा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे थोडंसं तेल सुटेपर्यंत सर्व जिन्नस मिक्स केलेले आहेत आणि त्यामध्ये कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीरही ॲड केलेली आहे. सर्व जिन्नस छान अशा परतल्यानंतर half T B S P आपण इथे साखर घेतलेली आहे. ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टेस्ट खूप छान अशी येते, त्यामुळे मी इथे साखर ॲड केलेली आहे. तर हे पहा, आपण सर्वात अगोदर इथे मसाले ॲड करून घेतलेले आहेत आणि नंतर पाणी ॲड केलेलं आहे. त्यामुळे आपले मसाले छान फुललेही जातात आणि परतलेही जातात. तर भाजीचा फ्लेवर अगदी छान असा येतो, परफेक्ट अशी टेस्ट येते. तर आपण तेल सुटेपर्यंत हा मसाला, तर हे पहा आपला इथे छान असा मसाला तयार झालेला आहे आणि तेलही अगदी छान असं सुटलेलं आहे. तर इथे छोटीशी टीप सांगते, जर तुमचा कांदा टोमॅटो छान असा बारीक कट नाही झाला आणि तुम्हाला अगदी थिक अशी ग्रेव्ही हवी आहे तर तुम्ही अशा प्रकारे ग्रेव्ही म्हणजे हा मसाला शिजल्यानंतर मॅशरने थोडासा या स्टेजला मॅश करून घ्यायचा, म्हणजे अगदी थिक अशी ग्रेव्ही आपली तयार होते. तर आपण इथे काजू आणि तिळाची छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी ॲड करून अगदी फाईन पेस्ट याची तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे मगजबी नसेल तरीही भाजीची टेस्ट अगदी छान अशी येते. तर या भाजीला लवकर असं तेल सुटणार नाही, कारण काजू आणि तीळ थोडंसं असं थिकनेसपणा असल्यामुळे पटकन असं तेल सुटल्या जात नाही. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे छान अशी भाजी तयार करून घेऊया. तर हे पहा, आपल्या भाजीला अगदी थोडंसं असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मी त्यामध्ये दुधावरची साय ॲड करून घेत आहे, अगदी दोन चमचे भरून. खूप जास्त ॲड नाही करायची, नाहीतर खूप जास्त वेळ भाजी राहिली की थोडासा कडवट अशी टेस्ट येते. त्यानंतर आपण इथे पनीर अगदी थोडंसं असं टाकून घेणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पनीरची टेस्ट खूप छान अशी येते. आणि आपण जेव्हा घरी पाहुणे वगैरे येणार असतील त्यावेळेस जेव्हा पनीर बनवतो तर पनीरपेक्षाही खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर हे पहा, आपण त्यानंतर पनीर आणि क्रीम ॲड केल्यानंतर आपण हे शिजून आणि फ्राय करून घेतलेले कॉर्न यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि अगदी छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, आपली इथे भाजी तयार झालेली आहे. मी इथे दुधाची साय टाकलेली असल्यामुळे अगदी शेवटी असं मीठ ॲड केलेलं आहे. तर भाजीची टेस्ट पाहून तर मी इथे half T B S P एवढं मीठ ॲड केलेलं आहे. तर आपण भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजी किती छान अशी दिसते आहे आणि साईडने अगदी छान तेलही सुटलेलं आहे, म्हणजे आपली भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. त्यानंतर थोडीशी गार्निशिंग म्हणून आपण इथे पनीर किसून घेऊया, कोथिंबीर. तर हे पहा, आपला इथे मसाला कॉर्न तयार आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथे ढाबा आणि रेस्टॉरंटमध्ये अगदी छान असा स्मोकी फ्लेवर कसा देतात तेही पाहिलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप छान अशी भाजी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशा प्रकारे पाहिलेली आहे. तर मला खात्री आहे तुम्हापैकी बऱ्याच जणांनी अशा प्रकारे भाजी बनवली असेल, पण ज्यांनी कोणी बनवली नाही त्यांनी अशा प्रकारे नक्की एकदा भाजी ट्राय करून पहा. आणि हो, कशा प्रकारे तुमची भाजी टेस्टी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.